नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. कितीही एकमेकांना हे साबुदाणे जरी चिकटले ना, ते सहज मोकळे करता येतात बरं का, वाळल्यावरही बी. आणि तुम्हाला माहिती आहे का, विकतचे नायलॉन साबुदाणे आणले ना, ते तळले तरी आतून थोडे कच्चेही राहतात आणि जिभेला असे चरचर लागतात. त्यापेक्षा ही घरची सोपी पद्धत आहे, नक्की बनवा. अगदी मी भरपूर अशी बरणी भरून ठेवलेली आहे आणि बघा तळायला घेतले तर इतके छान फुगले आहे आणि पांढरे शुभ्र झालेले आहे. शिवाय अगदी ठिसूर असे झालेले आहे, अगदी आतपर्यंत तळले गेलेले आहे. तर मी चिवडाही लगेच बनवून ठेवला. चला लगेच तयारीला लागू. इथे मी अर्धा किलो साबुदाणे घेतले आणि ते जसे आपण खिचडी बनवण्यासाठी भिजवतो तसेच इथे भिजवायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतांनी फक्त इतकंच की खूप चोळायचे नाही, जसलं तसं फक्त हात हाताने हलवायचे, पाणी ओतून द्यायचं आणि इतकंसं पाणी टाकायचं. म्हणजे हेच की खिचडी, साबुदाणा खिचडी बनवतो तितकंच पाणी टाकायचं. एक तीन चार तास भिजू द्या. हे बघा छान असे भिजले आणि अगदी मोकळे झालेले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही भिजवा. असं नाही की खूप पाणी टाकायचं आणि अगदीच चिपचिपीत करायचं आणि अगदीच निबार पण ठेवू नका. हे बघा अगदीच मोकळे मोकळे असे झालेले आहे. आता हे सगळे आपण मोकळे करू आणि अशा प्रकारच्या जितक्या चाळण्या असेल तुमच्या घरामध्ये ते घ्या. तर इथे मी पुरणाची पण चाळणी वापरलेली आहे, अगदी पीठ गाळायची पण चाळणी गाळणी वापरली आहे, चाळणी गाळणी, आणि ही पण चाळणी वापरलेली आहे. तर यामध्ये मी ते साबुदाणे पसरवणार. आता तुम्हाला इथे जर पातळ पसरवायचे असेल तर पसरू शकता आणि याच्यापेक्षा जास्त दाट नका पसरू हं, जेणेकरून अगदीच त्याचा लगदा नको व्हायला. तर हे बघा अशा पद्धतीने मी तिन्ही याच्यात व्यवस्थित साबुदाणे पसरवून अगदी खाली गर गरम पाणी करायला ठेवलं आणि वरती हे चाळण्या ठेवून दिलेल्या आणि एक फक्त दोन ते तीन मिनिट वाफराय वाफवायचे आहे आपल्याला. म्हणजे दोन ते तीन मिनिटात अगदीच पारदर्शक होतात हे साबुदाणे. मस्त असं पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर हे बघा फक्त मी दोन तीन मिनटं तिन्ही भांडे ठेवलेले, तिन्ही चाळण्या गॅसवर ठेवलेलं आहे आणि खाली पाणी ठेवलं आहे बरं का. हे बघा एकदम पारदर्शी अशा झालेल्या आहे मस्त. आणि आता काय करायचं, एका मोठ्या भांड्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये ती चाळण्या मस्तपैकी लगेच गरमच असतानाच थंड पाण्यामध्ये ठेवायच्या. म्हणजे अशा पद्धतीने ते साबुदाणे निघून येतात. तर आता आपल्याला असं वाटतं की अरे किती लगदा झालेला आहे, तुम्ही ह्याहीपेक्षा पातळ थर देऊ शकता, असं नाही की तुम्ही खूप दाटच टाका. तर ते थंड पाण्यात टाकले की लगेच ते मोकळे मोकळे होतात किंवा हातानेही मोकळे करून घ्यायचे. मोकळे झाले की लगेच एका दुसऱ्या चाळणीमध्ये निथरत ठेवायचे आणि अगदी कागदावर पसरून वाळत घालायचे. तर मी इथे रात्रीचेच लगेच पसरवत वाळत घातलेले आहे पसरून आणि सकाळी उन्हात ठेवलेले आहे. आणि सहसा कपड्यावर नका टाकू, प्लॅस्टिकच्या कागदावर पेपरवर टाका.
मस्त असे हे साबुदाणे वाळून गेलेले अगदीच दोन दिवसात. आणि मला तर ही रेसिपी फारच आवडली. मी दरवर्षी अशी रेसिपी म्हणजे असे साबुदाणे बनवून ठेवते. मी विकतचे नायलॉन साबुदाणे केव्हा कधीच आणत नाहीत. हे बघा, आता सकाळ झालेली आहे आणि आता मी हे सर्व काही गच्चीवर नेऊन वाळत घालणार आहे. आणि बघा किती छान खरपूस म्हणजे अगदीच कुरकुरीत असे वाळले. चला लगेच परत एकदा तळून घेऊ. मस्त आणि छान असे पांढरे शुभ्र झालेले आहे. इथे तुम्ही वाळत घालताना मीठही टाकू शकता, पण मला त्याची काही आवश्यकता वाटत नाही. सहसा आमच्या घरामध्ये मिठाचा वापर कमीच असतो, म्हणून मी इथे मीठ वापरले नाही, पण तुम्ही वापरू शकता तुम्हाला जर अगदीच टाकायचं असेल तर. तर हे बघा, फक्त दोन ते तीन मुठी साबुदाणे तळले मी, तर किती छान असे फुगले. त्यात शेंगदाणे तळून घेणार आहे. आता इथे मी लाल मिरचीचा चिवडा बनवत आहे. आम्ही उपवासासाठी लाल मिरची दळून ठेवतो आणि हा असा बटाट्याचा लांबसडक किस याचीही रेसिपी दाखवलेली आहे, तीही बघा. आणि तोही तळून घेतला आणि सर्व काही मिक्स केलं. इथे तुम्ही मखाणाही त्यामध्ये टाकू शकता. थोडंसं मीठ टाका आणि आठवणीने थोडीशी पिठी साखर टाकवा टाका अथवा न जाड साखर कुटून टाका आणि मस्त असा चिवडा होतो. इथे तुम्हाला कढीपत्ता, जिरे उपवासाला चालत असेल तर तेही टाकू शकता. तर मैत्रिणींनो, तुमच्यासारख्या छान छान अशा गोड मैत्रिणींना माझ्या रेसिप्या फार आवडतात. त्यांनी माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे आणि इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक केलेलं आहे. तर तुम्ही केव्हा कराल? करा ना मग पटकन. आणि अशाच रोज बारा वाजता छान छान रेसिपी असतात, अगदी एक मिनटाचा व्हिडिओ असतो. माझ्या सर्व मैत्रिणींना आवडतात, तुम्हालाही नक्की आवडेल. अगदी घरातील साहित्यात होणाऱ्या रेसिपी असतात, तर नक्की बनवा, खा आणि छान छान कमेंट करा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.